आणि जगामध्ये अवघड कामच आपल्याला सोपी करून दाखवायची असतात किंवा ती सोपी यामुळे होतात की त्याच्यामध्ये आपलं सातत्य असणं गरजेचं आहे तुम्ही जे काम हाती घेतलं असेल त्यासाठी तुम्हाला ऑल द बेस्ट भरपूर मेहनत करा भरपूर काम करा आणि पहा लवकरात लवकर तुम्हाला यश मिळणार आहे नमस्कार आपल्यापैकी आप बऱ्याच जणांचं असं होतं की सुरुवात तर दणक्यात होते पण हळूहळू हळू त्याचा उत्साह जो आहे तो मावळतो आणि आपण जे हातामध्ये काम घेतलेलं आहे ते काम म्हणावं तसं पूर्ण होत नाही यासाठी आपल्याला ती एनर्जी जी आहे ती टिकून राहावी आणि तसंच आपण जे हाती घेतलेलं काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी एक मुद्रा सांगितलेली आहे त्याचा विचार आपण आज करणार आहोत पण त्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला सांगतो की लक्षात घ्या की आपण जे काही विचार करतो जे काही काम आपण हाती घेतलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण त्यासाठी खूप जास्त विचार केला पाहिजे किंवा आपण पूर्ण प्रयत्न केले पाहिजे नाहीतर बऱ्याच वेळेला अनेक प्रोजेक्ट्स असतात किंवा अनेक असे काही उपक्रम असतात काही व्यक्ती जे आहेत ते व्यवसाय सुरू करतात पण तो व्यवसाय नीट चालत नाही किंवा मग मध्येच खंड पडतो किंवा सुरुवातीला खूप जास्त उत्साह असतो आणि जरासं काही डाऊन सिच्युएशन आली का आपण आपला उत्साह जो तो कमी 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 होत जातो यासाठी एक लक्षात घ्या की आपण जे काम हाती घेतलेलं आहे ते काम जर अगदीच सोप्पं असतं तर ते अनेकांनी केलं असतं आपण ते हाती घेतलेलं आहे ते नक्कीच अवघड आहे आणि जगामध्ये अवघड कामच आपल्याला सोपी करून दाखवायची असतात किंवा ती सोपी यामुळे होतात की त्याच्यामध्ये आपलं सातत्य असणं गरजेचं आहे यासाठी सतत एखाद्या गोष्टीच्या मागे लागणं आणि ते करत असताना आपण अशा काही मुद्रा किंवा असे काही उपाय करणं की ज्याच्या माध्यमातून ते काम किंवा तो व्यवसाय आपला पूर्णत्वाला गेला पाहिजे यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा तर कोणतीही गोष्ट आपल्याला सुरू केल्यानंतर ती व्यवस्थितपणे पूर्ण झाली पाहिजे यासाठी दररोज फक्त पाच मिनटं ते दहा मिनटं तुम्हाला ही मुद्रा करायची आहे अतिशय सोपी मुद्रा आहे हे आपले हात आपल्या हाताचे जे पहिलं बोट आहे ते पहिलं बोट आणि अंगठा अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचा आहे त्यानंतर आपल्या हाताचं जे रिंग फिंगर आहे ज्याला आपण अनामिका म्हणतो ती अशा प्रकारे आपल्याला अंगठ्याला लावायची आहे आणि अशा प्रकारे ती मुद्रा आली पाहिजे पुन्हा एकदा बघूया की आपल्या अंगठ्याला तर्जनी आणि हे अनामिका ही अशा प्रकारे जोडली गेली पाहिजे आणि आपलं जे मधलं बोट आहे आणि आपली करंगळी जी आहे ती अशी बाहेर राहिली पाहिजे आणि त्यानंतर आपले हात जे आहेत ते मांडीवर घ्यायचे आहेत जसं आपण ध्यानाला बसू त्याप्रमाणे आणि एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो आहे ओम नम शिवाय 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 आणि सांगायचं आहे की मी जे काम हाती घेतलेलं आहे ते काम माझं पूर्ण होऊ दे लवकरात लवकर त्याला यश मिळू दे आणि माझा उत्साह जो आहे माझी एनर्जी जी आहे ती अशीच टिकून राहू दे अजून तुम्हाला काही सांगायचं असेल तर ते तुम्ही ईश्वराला या युनिवर्सला सांगायचं आहे आणि नंतर हळूहळूहळू आपले हात जे आहेत ते असे हळूहळू हळूहळू सोडायचे आहेत नमस्कार करायचा आहे आणि जर तुम्ही जास्त वेळ ध्यान करत असाल तर थोडा वेळ हात आपल्या डोळ्यावर ठेवायचे आणि मग डोळे उघडायचे आहेत आणि पुन्हा एकदा नमस्कार करायचा आहे याला मंत्रात रुद्रमुद्रा रुद्रमुद्राचा अर्थ असा होतो की शंभू शंकरांनी आपण जे हाती घेतलेलं काम आहे ते पूर्ण करावं त्याची संपूर्ण एनर्जी या विश्वाची एनर्जी आपल्याला द्यावी यासाठी आपण या ठिकाणी ही रुद्रमुद्रा करतो जर तुम्हाला कोणतंही काम करताना सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही देवाला प्रार्थना करता त्याच्या बो, त्याचबरोबर आपण जर समजा रुद्रमुद्रा केली आणि दररोज आपण जे मुद्रा केली के तर मी निश्चित सांगतो की आपलं काम मग ते कितीही अवघड असू दे ते लवकरात लवकर पूर्ण होणार आहे आणि मग अशी सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या मुद्रा हे सगळे उपाय महत्त्वाचे आहेतच पण त्याचबरोबर आपले प्रयत्न आपली चिकाटी हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे आणि आपलं जे मन आहे त्या मनाची शक्ती देखील तितकीच महत्त्वाची आहे की त्यामुळेच आपण हाती घेतलेलं काम हे पूर्ण होणार आहे आणि त्याच्या जोडीला हे सगळे उपाय ह्या मुद्रा आहेतच तर तुम्ही जे काम हाती घेतलं असेल त्यासाठी तुम्हाला ऑल द बेस्ट भरपूर मेहनत करा भरपूर काम करा आणि पहा लवकरात लवकर तुम्हाला यश मिळणार आहे आणि तुम्ही यशस्वी होणार आहात हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा अशा व्यक्तींपर्यंत पाठवा तुमच्या मित्रांबरोबर तुमच्या नातेवाईकांबरोबर शेअर करा की ज्यांना ह्या व्हिडिओची सगळ्यात जास्त गरज आहे अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा बेल ऐकून क्लिक करा म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील आणि जाता जाता तुम्हा सर्वांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्या जीवनामधलं जे काही कष्ट आहे क्लेश आहे ते संपूर्ण होळीमध्ये निघून जावो होळीच्या माध्यमातून होळीमध्ये दहन हो आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जे रंगपंचमीचे रंग, रंग असतात त्यानुसार तुमचं जीवन जे आहे ते सर्वांचं सर जीवन रंगाने भरून निघो एवढीच आजच्या शुभ दिवशी प्रार्थना करतो आणि थांबतो धन्यवाद